आज आपण झटपट होणारी आणि एकदम चविष्ट अशी रेसिपी तयार करतोय. शेगावला गजानन महाराजांच्या महाप्रसादात तयार होणाऱ्या भाज्यांपैकी ही एक भाजी आहे. ही भाजी आवर्जून केली जाते. चला तर आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, आता आपण यासाठी लागणारे मसाले बघून घेऊ. आपण आल्याचे तुकडे छोटे छोटे कट करून घेतले आहेत, मिरच्यांचे काप करून घेतलेले आहेत. त्यानंतर धने जिरे पूड घेतले, हळद घेतली, लाल तिखट, किचन किंग मसाला, सुकलेल्या लाल मिरच्या, जिरं, तेजपत्ता, काळं मीठ. काळं मीठ या भाजीत आवर्जून टाकायचं, खूप छान लागतं. आणि मेथीचे दाणे घेतलेले, हिंग घेतलेला आहे आणि मीठ घेतलेलं आहे. कढईत आपण तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल गरम झालं की सर्वप्रथम आपण त्यात मेथीचे दाणे टाकून घेऊ. मेथीचे दाणे छान फुटले की त्यात तेजपत्ता टाकून घ्यायचा, सुकलेल्या मिरच्या टाकायच्या आणि थोडंसं जिरं टाकायचं. जिरं छान तेलात फुलू द्यायचं. जिरं छान फुललं की आपण आल्याचे तुकडे टाकून घेऊ आणि मिरच्यांची काप यात टाकून घेऊ आणि व्यवस्थित फ्राय करून. आलं आणि मिरच्या छान फ्राय करून घेतल्या की आपण डिशमध्ये घेतलेले सगळे मसाले यात टाकून घ्यायचे, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आणि त्यात थोडंसं दोन चमचे एवढं पाणी टाकायचं. फक्त पोहे खायच्या चमच्याने दोन चमचे एवढंच आपण यात पाणी टाकून घ्यायचं आणि छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, म्हणजे मसाले जळणारही नाही आणि आपल्या भाजीला छान तवंगही येईल. त्यानंतर आपण यात थोडंसं हिंग टाकायचं आणि चवीनुसार मीठ ॲड करून घेऊ आणि मिक्स करून घेऊ. काशीफळाचे काप कट करून घेतलेले आहेत. काशीफळ बघू शकता तुम्ही, असं लांब लांब कट करून घ्यायचं, मधल्या बिया काढून टाकायच्या आणि पाठ तशीच राहू द्यायची. या आपल्या तेलात आपण छान भा काशीफळ मिक्स करून घेऊ आणि छान हलवून घेऊ. काशीफळ एकदा व्यवस्थित हलवलं की त्यावर झाकण ठेवायचं आणि पाच मिनिटं छान अशी दणदणीत त्याला वाफ काढून घेऊ, म्हणजे काशीफळ छान शिजेल. थोडंसं झाकण काढू आणि काशीफळाची भाजी आपण पलटी करून घेऊ, म्हणजे आणि त्यात थोडंसं गूळ टाकून घेऊ. गूळ भाजीत खूप छान लागतो चवीला, आवडत असेल तर टाका, नाही टाकला तरी चालू शकतो, पण गुळाने भाजीला छान चव येते. व्यवस्थित मिक्स करून घेऊ आणि परत झाकण ठेवून वाफवून घेऊ. आपली भाजी छान वाफाळली गेली, छान शिजली आहे. आता आपण त्यातले काशीफळ थोडेसे स्मॅश करायचे, म्हणजे या भाजीला छान चव येते, काशीफळाला छान मसाला लागतो आणि भाजी एकदम भंडाऱ्यातली भाजी सेम अशीच असते. काशीफळाचेच त्यात स्मॅश केलेलं असते, तर टोमॅटो किंवा कांदा, लसूण काही टाकलेलं नसतं. ही लसूण कांदा विरहितच भाजी असते. त्यावर थोडीशी कोथिंबीर टाकायची आणि आपली भाजी सर्व करायची. ही भाजी तुम्ही नक्की एकदा ट्राय करून पहा, खूप टेस्टी होते. आणि कमेंट करून कळवा की तुम्हाला आवडली का आणि आपल्या चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. Thank you.